राम जय राम श्री राम जय जय राम. बोला की हो,
नाही वेळ पाहिजे मला काय म्हणायचं, वाचा म्हणा, वाचा बापू.
बसलेले माणसं बोला. हरी आ श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः, श्री सरस्वते नमो नमः. श्रीराम प्रार्थिता वानरगण शरणागत विभीषण सृष्टी घाता कवळून केले उपशमन क्रोधाचे.
हो,
आय
भगवान प्रभूची चरित्र गाथा, रामकथा, कथेचा आणि जन्माचा अर्थार्थी काय संबंध आहे?
माईक खाली करा.
एवढं रात्र बेरात्र करून वर्षानुवर्ष शेकडो वर्ष परमात्म्याच्या हेतश एकंदरीत चरणकमलावर अख्ख्या येतर असल्या प्रकारच्या गावाने मिळून ही सेवा आयोजित करण्याच्या मागचा हेतू काय? कारण मनुष्य जन्मच उद्धाराकरता दिलेला आणि तो उद्धार देवाच्या भजनाशिवाय होत नाही, हा सिद्धांत आहे बरं का. नुद्धरिजे नुद्धरिजे नुद्धरिजे, लाईट लावल्यानं उजेड होईल, सूर्य निघाल्याशिवाय उजडत नाही. उजेड महत्वाचा आहे, उजडणं महत्वाचं आहे. उजेड कराय पैसे लागतात, बिल भरावं लागतं, उजडायला उजडल्यावर काहीच लागत नाही. तसं कुठलीच साधना लागत नाही देवाचं भजन केल्यावर. हो, कोण्याही न लगे साधनाचा पांग, करणे केला लाग देहबुद्धी. लक्षात ठेवा. म्हणून सामान्यांचं जीवन आणि फलीभूत होण्याकरता एकमेव कलियुगातलं साधन म्हणजे देवाचं भजन बरं का. तुकोबाराय शपथ घालतात पांडुरंगाची, यावेने अनेक असता साधन वाहत असे.
वाहताशी आन विठोबाची.
हा, विठोबाची शपथ घालतो म्हणजे याच्यावर साधन नाही. हे वा भा काम करायले येत असल्या प्रकारचं असो. रामाने विनंती मान दिला, वानराला विनंती करावं लागलं. यश येण्याकरता विनंती पाहिजे. लक्षात आलं का? विनंती गोड वाटते कोणालाही. बायकोलाही विनंती केली तर चहा चांगला करून द्या बरं का. खिसखिस केल्यावर जास्त घेत काहीतरी करून बस.
तरी मास्टर कमी करा, मास्टर खालचा खालचा.
मग विनंतीशिवाय महाराज इथं समज शांती होत नाही माणसाची. ती एक तलवारच अशी आहे. काय लक्षात ठेवा की त्या तलवारीनं माणसाचं मन समाधान होतं. भगवान समाधान झाले आणि समाधान झाल्यावर आता जे तसल्या प्रकारचे पुढे काय बोलतील थोडक्यात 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 पाहू. आता तुम्ही जे तर मला मला दुसरं काही म्हणायचं नाही. रामायणात मुख्य गाभा काय ते सांगण्याकरता आम्हाला तळमळ वाटते, तुम्हाला काहीतरी सांगावं बरं का. आणि तुम्हाला म्हणजे हे तर असल्या प्रकारचं त्याचा जे तर कचरा करून टाका, मात्र करायचं त्या माणसाचं.
बरं का, हेतुपुरस्सर बरं का, कुठं दीड तास, कुठे एक तास, कुठं काही काही. आम्ही जगन्नाथ बुवा होते प्रातस्मरणीय, तीन घंटे महाराज त्यांना द्यावं आम्ही जिथं कुठं असतील त्यावेळेला. तुम्हाला माहिती आहे, परवा साली गुडसूरकर गेले, दोनच वया सांगितल्या होत्या. तुकाराम महाराज माहिती आहे, गुडसूरकर हाती मी ऐकलं. मला ऐक सांगण्याचा मोह नाही, मोह आहे या लोकांना ऐकाय मिळत मिळत नाही, ते घेत असल्या प्रकारचं महत्वाचं ऐकाय मिळावं, दुसरं काही नाही. ऐकण्याला का हो रामायण तर सगळे सांगाले, बाया सांगाल्यात, गडी सांगालेत, कोणी सांगाले, त्याचं काय आलं. भगवान शांत झाले. ऐका बोला,
शांत करोनी कोपाशी अवष्टोनी महावेशी, काय बोलत सुग्रीवाशी सावकाशी परियशाय.
काय बोलत. शांत झालेले भगवान, पण शांत राहू देत नाही ते महाराज. असल्या प्रकारचे सृष्टीचा एक नियम आहे, या जीवाला शांत राहू देत नाही. आता तुम्ही म्हणाल जीवाला म्हणायला लागल्या, देवाचं सांगायला आणि जीवाला म्हणायला लागल्या, हा प्रश्न उद्भवला. अवतारात देव जीव आणि परब्रह्म स्वरूपामध्ये देव, आलं का? तुम्हाला जसा संसारात पराधीन होता आपण, काय घडल काय घडणार नाही, कोणती वेळ कशी येईल आणि ती निभवावी लागेल, हे जसं आवश्यक आहे, बांधील आहे, तसं देवाला बांधील आहे अवतार. चौदा वर्ष फिरविलं महाराज, पायात चप्पल नाही.